ahmednagar शहरातील बेकरी हल्ला प्रकरणाला आता एक महिना पूर्ण होत आलाय, मात्र या प्रकरणाचा पूर्ण तपास लागलेला नाहीये. हा तपास कधी लागणार, तसेच या घटनेतील फरार आरोपींचा पोलीस कधी शोध घेणार, कधी त्यांना ताब्यात घेणार असा प्रश्न निर्माण झालाय.
ahmednagar शहर में मारवाड़ी परिसर में अठारह जून को सर दो समाज के बीच में कुछ झगड़ा हुआ और कुछ लोग ऐसे हैं ना कि लगातार जय सिया राम का नारा लगाकर हिंदू मुस्लिम कर देते हैं। और उसके बाद चितले रोड पर दरगाह पर पथराव किया गया। इसके बाद पाइपलाइन रोड पर sai स्टार बेकरी में साढ़े ग्यारह बजे सर जो गरीब गरीब मुसलमान बच्चे यूपी से नौकरी करने आए थे, सोए हुए थे, उनको मारा गया सर, और उसमें से एक बच्चा वेंटिलेटर पर है। कोई गलती उसकी नहीं सर, वो सो रहा था लेकिन वो जाकर उसके ऊपर हमला कर दिया।
बेकरी हल्ला प्रकरणाला महिना होत आला, पण याचा तपास कुठपर्यंत लागला? अद्याप फरार असलेल्या कुणाल खंडेलवालसह इतर तीन आरोपींचा कधी शोध लागणार? आरोपी शोधण्यात तोफखाना पोलीस जाणून बुजून तर टाळाटाळ करत नाही ना? फरार आरोपींना नेमकं कोण आश्रय आणि पाठबळ देतंय? ahmednagar शहरात दहशत निर्माण करणारी टोळी पोलिसांच्या जाळ्यात कधी अडकणार? सबळ पुरावे पोलिसांकडे असतानाही कुणाल भंडारीला कलम तीनशे सातच्या गुन्ह्यात का वर्ग करत नाही? त्या बेकरीतील निष्पाप कामगारांना कधी न्याय मिळणार हे पाहणं आता महत्त्वाचं आहे. ahmednagar शहर आणि जिल्ह्यात गेल्या एक दीड वर्षात दोन गटात वाद, हाणामाऱ्या आणि जीवेठार मारण्याच्या हेतूने जीवघेणे हल्ले अशा अनेक गंभीर घटना आता रोजच घडतायत. पण हे प्रकार पोलिसांनी गांभीर्यानं घेतले नसल्यामुळे गुन्ह्याच्या घटना वाढत गेल्या. यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला. ahmednagar शहरात अशांतता निर्माण होण्याच्या घटना वाढत चालल्यात. मुळात अशा घटनातील गुन्हेगारांवर, समाजकंटकांवर कडक कठोर कारवाई होत नाही, त्यामुळेच शहर आणि जिल्ह्यात गुन्ह्यांची आणि गुन्हेगारांची संख्या वाढत चालली आहे. हे प्रकार रोखण्यात नेमकं कोण कमी पडतंय हा एक प्रश्नच आहे. अहमदनगर शहर आणि जिल्ह्यात विविध ठिकाणी गंभीर गुन्ह्याच्या घटना घडतात. त्यानंतर पोलीस घटना ठिकाणचे सीसीटीव्ही फुटेज देखील तपासतात. त्यातून आरोपी मारेकरी निष्पन्न देखील होतात. पण विषय असा येतो की अनेकदा या घटनेतील आरोपी किंवा मुख्य सूत्रधारापर्यंत पोलीस पोहोचतच नाहीत. त्यामुळेच गुन्हेगारांचं धाडस वाढत जातं आणि सुरुवातीला एखादा छोटासा गुन्हा केलेला गुन्हेगार समाजकंटक मोठमोठे गुन्हे करण्यास न घाबरता पुढे सरसावतो आणि परिसरात, शहरात असे हे गुन्हेगार टोळी टोळीने एकत्र येत दहशत माजवत गंभीर गुन्हे घडवून आणतायत. त्यातीलच एक प्रकार म्हणजे अठरा जून रोजी अहमदनगर शहरात घडलेले अनेक गंभीर गुन्हे. यात धार्मिक स्थळांवर दगडफेक, धार्मिक घोषणाबाजी तसेच सावेडी भागात बेकरीत झोपलेल्या कामगारांवरील जीवघेणा हल्ला अशा अनेक घटना एकाच दिवशी घडल्या असून या प्रकरणी आरोपींवर गुन्हा देखील दाखल झाला. तसेच यातील बेकरी हल्ला प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी चार आरोपींना अटक करत ते पुढील तपासासाठी तोफखाना पोलिसांच्या ताब्यात दिले होते. तर या घटनेतील उर्वरित आरोपी कुणाल खंडेलवालसह इतर तीन आरोपी अद्याप फरार आहे. त्यांचा तपास लावण्यात तोफखाना पोलिसांना अपयश आलंय. त्यामुळे तोफखाना पोलीस नेमकं काय काम करतायत, तसेच हे आरोपी शोधण्यात तोफखाना पोलीस जाणून बुजून तर टाळाटाळ करत नाही ना, की तोफखाना पोलीस या घटनाच गांभीर्यानं घेत नाहीये, असा प्रश्न निर्माण होतोय. तर एकाच दिवशी घडलेल्या या विविध घटनांमागचा खरा मास्टरमाइंड असलेला बजरंग दलाचा पदाधिकारी कुणाल भंडारी देखील पोलिसांच्या हाती लागला नाहीये. कुणाल भंडारी आहे तरी कुठे? त्याचा पोलिसांना शोध का लागत नाहीये? तोफखाना पोलिसांना कोणाचा दबाव आहे की काय? अठरा जून रोजी घडलेल्या या गंभीर घटनांना आता एक महिना होत आलाय, पण याचा पोलिसांना अद्याप छडा लावता आला नाही. नेमकं पाणी कुठं मुरतंय? नगर शहरात एकाच दिवशी रेकॉर्ड ब्रेक करणारे गुन्हे घडवून अहमदनगर शहरात दहशत निर्माण करणारी टोळी अर्थात आरोपी कुणाल भंडारी तसेच कुणाल खंडेलवाल आणि त्यांचे इतर सहकारी आरोपी यांना कोण आश्रय देतंय? त्यांना कोणाचं पाठबळ मिळतंय? अहमदनगर शहरात अठरा जून या दिवशी घडलेल्या घटनेचे सीसीटीव्ही फुटेज देखील पोलिसांना उपलब्ध झालंय. तसेच यात बजरंग दलाचा कुणाल भंडारी हा मुख्य सूत्रधार असल्याबाबतचे सबळ पुरावे देखील पोलिसांना प्राप्त झाले. पण असं असतानाही पोलीस कुणाल भंडारीला कलम तीनशे सातच्या गुन्ह्यात का वर्ग करत नाही असा प्रश्न निर्माण होतोय.
तर एकीकडे ahmednagar शहरात अठरा जून रोजी एकाच दिवशी एका जमावानं मोठी दहशत माजवत विविध गंभीर गुन्हे घडवून आणले. याबाबत आमदार अबू आझमी यांनी विधानसभेत आवाज उठवत ahmednagar शहरातील गुन्हेगारीबाबत लक्ष वेधलं आणि आरोपींवर दाखल गुन्ह्यात कलम वाढीची मागणी देखील केली होती. त्याचं पुढं काय झालं, तसेच या प्रकरणाचा तपास कुठपर्यंत आला याबाबत तोफखाना पोलिसांकडून अद्याप काही माहिती देखील मिळाली नाहीये. तरी आता या प्रकरणाचा पूर्ण तपास कधी लागतो, यातील आरोपी कधी पोलिसांच्या जाळ्यात अडकतात आणि कधी त्या बेकरीतील निष्पाप कामगारांना न्याय मिळतो हे पाहणं महत्त्वाचं आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.